नमस्कार प्रेक्षकांनो, आई कुठं काय करते या मालिकेमध्ये तुम्हाला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल की या अनिरुद्धचा प्लॅन त्याच्यावरच उलटताना दिसणार आहे आणि त्याला स्वतःच्याच घरातून हाकलून देणार आहेत. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहितीच असेल की या अनिरुद्धने प्लॅन करून या या नितीनला अडकवलेले असते. तो स्वतःकडे मोबाईल लपवतो आणि हा फोन नितीनकडेच होता असं सिद्ध करतो. तसेच त्याच्या अक्षरात लेटर लिहून आशू आणि वीणाला दाखवतो आणि यामुळे अनिरुद्धच्या बोलण्यावर आशू आणि वीणाचा विश्वास पटतो. आशू नितीनच्या कानाखाली मारतो. यानंतर अरुंधती ठरवते की कुठल्याही प्रकारे नितीनला निर्दोष सिद्ध करणार आणि त्याचे पुरावे सुद्धा अरुंधतीला सापडतात. हा मोबाईल नितीन नाही तर अनिरुद्धकडेच होता. तसेच अनिरुद्धने नितीनच्या अक्षरात लेटर लिहिण्यासाठी खूप प्रयत्न केले होते आणि याचे चार पाच कागद सुद्धा तिला सापडतात. संजना मदत करते आणि हे सगळे पुरावे सापडल्यानंतर अरुंधती सगळ्यांना तिच्या घरी बोलवते, म्हणजेच अनिरुद्धच्या घरी. तेव्हा वीणा, आशू, नितीन सगळे तिथं असतात. अनिरुद्ध आल्यानंतर नितीनला पाहतो आणि त्याला घरातून हाकलून देण्यासाठी प्रयत्न करतो, परंतु अरुंधती थांबवते आणि अनिरुद्धच्या जोरात कानाखाली मारते आणि सगळी सत्य परिस्थिती घरच्यांना पुराव्यानुसार सांगते आणि सिद्ध करते की जे काही केलंय ते अनिरुद्धनेच केले. आणि यानंतर अनिरुद्धच्या कारनाम्यांना आधीच घरातले सगळे वैतागलेले असतात आणि हे सगळं ऐकून त्यांच्या तळपायाच्या आग मस्तकातच जाते. ते प्रचंड चिडलेले दिसणार आहेत आणि सगळे वैतागून अनिरुद्धला घराच्या बाहेर काढणार आहेत. अशा प्रकारे अनिरुद्धचा प्लॅन त्याच्यावरच उलटताना दिसत आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.